विश्व हिंदू परिषद राष्ट्रीय प्रवक्तेपदी शंकर गायकर. अकोले जिल्हा नगर तालुक्याचे भूमिपुत्र विश्व हिंदू परिषदेचे राष्ट्रीय सहमंत्री शंकर गायकर यांची परिषदेच्या राष्ट्रीय प्रवक्तेपदी निवड करण्यात आली. सत्तावीस व अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी जोधपूर या ठिकाणी विश्व हिंदू परिषदेची केंद्रीय प्रबंध समितीची बैठक पार पडली. त्यात राष्ट्रीय सहमंत्री शंकर गायकर यांना हे अतिरिक्त दायित्व सोपविण्यात आले. श्री गायकर यांच्याबरोबर श्री अमरीश नवी दिल्ली, श्री शशीधर भाग्यनगर हैदराबाद, श्री अमितोष परेख जयपूर यांची सहप्रवक्ते म्हणून निवड करण्यात आली. पाच ऑगस्ट रोजी विश्व हिंदू परिषदेच्या वतीने राष्ट्रीय प्रवक्ते श्री विनोद बन्सल यांनी या नावांची घोषणा नवी दिल्ली येथे केली. शंकर गायकर हे मूळ अकोले तालुक्यातील ब्राह्मणवाडा गावचे रहिवासी असून यापूर्वी संघ प्रचारक बजरंग दलाचे महाराष्ट्र राज्य प्रमुख, क्षेत्र प्रमुख, विश्व हिंदू परिषदेचे क्षेत्रीय व राष्ट्रीय सहमंत्री म्हणून संघटनेत विविध पदांवर काम केलेले आहे. आज दिनांकासाठी अकोलेहून श्रीनिवास रेणुकदास.